अज्ञान व्यक्तीच्या नावाने खरेदीखत करण्यापूर्वी या विषयाची सगळी माहिती घेतली पाहिजे आणि या विषयात काय काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा आपल्याला ठाऊक असलं पाहिजे. म्हणजे ज्या उद्देशाने आपण ते खरेदीखत केलेलं आहे त्याचा उद्देश सफल होण्याची शक्यता ही आपल्याला वाढवता येईल. सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा आपण अज्ञान व्यक्ती असं म्हणतो तेव्हा करार कायद्यामधील तरतुदीनुसार अज्ञान व्यक्तीला स्वतः करार करता येत नाही. म्हणजे अज्ञान व्यक्तीला जर कोणताही करार करायचा असेल तर तो कोणत्या तरी सज्ञान व्यक्तीमार्फतच करायला लागतो. मग तो त्याचा अज्ञान पालनकर्ता असेल, पालक असेल, ह्या व्यक्तीच त्याच्या वतीने करार करत असतात. आता जेव्हा आपण खरेदीखत म्हणतो तेव्हा अज्ञान व्यक्तीच्या नावाने मालमत्ता विकत घेणं हे सोपं आहे. अज्ञान व्यक्तीच्या लाभात कोणतीही मालमत्ता घेण्याकरता कोणत्याही पूर्व परवानगीची आपल्याला आवश्यकता नसते. समजा एखाद्या व्यक्तीने ठरवलं की आपला एखादा वारस जो आज अज्ञान आहे त्याच्या नावाने आपल्याला मालमत्ता खरेदी करायची आहे, तर तो सरळ खरेदीखत करू शकतो आणि ती मालमत्ता त्याच्या नावावर खरेदी करू शकतो. मात्र जेव्हा आपण अज्ञान व्यक्तीच्या नावे खरेदीचा विचार करतो तेव्हा आपण तो थोडा विचार करताना थोडी व्यापक दृष्टी ठेवली पाहिजे. म्हणजे हा व्यक्ती अज्ञान असताना काय होईल, हा व्यक्ती सज्ञान झाला की काय होईल. एवढंच नव्हे तर आपण हयात नसताना म्हणजे ज्याने ती मालमत्ता अज्ञान व्यक्तीच्या नावे घेतलेली आहे त्याच्या निधनानंतर त्या मालमत्तेचं काय होईल, या सगळ्या दृष्टिकोनातनं या विषयाचा विचार केला पाहिजे. आता आपण हे विषय टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. जेव्हा अज्ञान व्यक्तीच्या नावाने मालमत्ता खरेदी केली जाते आणि ती व्यक्ती सज्ञान होते तेव्हा त्या मालमत्तेच्या अभिलेखावर त्या सज्ञान व्यक्तीचं नाव लावता येतं, त्यामध्ये कोणतीही कायदेशीर अडचण नाही. आता जोवर ज्या व्यक्तीने प्रत्यक्ष ती मालमत्ता खरेदी केलेली आहे ती व्यक्ती जोवर हयात आहे तोवर काहीच चिंता नाही. पण ती व्यक्ती जर निधन पावत असेल तर त्या व्यक्तीने ह्या विशिष्ट मालमत्तेसंदर्भात काय तरतूद केली आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. आता आपल्याला असा प्रश्न पडेल की जर अज्ञान व्यक्तीच्या नावाने त्याने थेट खरेदीखत करून टाकलंय तर या मालमत्तेची वेगळी तरतूद काय करायची, किंवा या वेगळी या मालमत्तेची तरतूद केली किंवा नाही केली याने काय फरक पडतो. तर हे समजून घेण्याकरता आपल्याला वैध कराराचे घटक समजून घेणं लक्षात आहे. आता जेव्हा आपण वैध करार असं म्हणतो तेव्हा त्या वैध कराराचे जे अनेक घटक आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा घटक म्हणजे मोबदला.
कोणताही वैध करार, विशेषतः खरेदी विक्रीचा करार, हा वैध मोबदल्याशिवाय पूर्ण होत नाही किंवा त्याला कायदेशीरपणा प्राप्त होत नाही. आता जेव्हा अज्ञान व्यक्तीच्या नावाने मालमत्ता खरेदी केली जाते, साहजिकपणे ती अज्ञान व्यक्ती कायदेशीर दृष्ट्या कोणत्याही संपत्तीची मालक नसते, तिला काही उत्पन्न नसतं आणि त्यामुळेच ती त्या खरेदी खताचा मोबदला देऊ शकत नाही. मग त्या खरेदी खताचा मोबदला कोणी दिला? तर ज्या व्यक्तीने त्या व्यक्तीच्या नावावर मालमत्ता घेतलेली आहे त्या व्यक्तीने त्या मालमत्तेचा मोबदला दिलेला आहे. आता एक सोपं उदाहरण घेऊया आपण. समजा एखाद्या वडिलांनी आपल्या एखाद्या मुलाच्या नावावर तो अज्ञान असताना खरेदी खत केलं असेल, तर तो तर मुलगा अज्ञान आहे, त्याच्याकडे उत्पन्न नाही, त्याच्याकडे संपत्ती नाही. मग या खरेदी खताचे पैसे कोण देत आहे? तर या खरेदी खताचे पैसे त्याचे वडील देत आहेत. आता याच्यात अजून एक मुद्दा येतो, तो म्हणजे बेनामी व्यवहार ठरतो का? तर नाही. पालकांनी पाल्याच्या नावावर जर मालमत्ता आपल्या पैशांनी घेतली असेल तर त्यांनी काही बेनामी व्यवहार तो ठरत नाही, त्यामुळे त्या बाबतीत आपल्याला काही धोका नाहीये. पण प्रश्न कुठे येतो की जेव्हा अशा वडिलांचं निधन होतं आणि ते निधन होण्यापूर्वी त्यांनी या मालमत्तेचं काय व्हावं किंवा ही मालमत्ता कोणाला मिळावी या संदर्भात काहीही तजवीज केलेली नसते आणि जेव्हा इतर वारस या मालमत्तेमध्ये हक्क सांगायला लागतात तेव्हा खरा प्रश्न उद्भवतो. आता हा प्रश्न कसा उद्भवतो? तर याच्या मागे एक साधं कायदेशीर तत्व आहे. त्या तत्वाचा एक भाग आपण याच्या आधी पाहिला, तो म्हणजे वैध कराराकरता वैध मोबदला असणं गरजेचं आहे. म्हणजे मागच्या उदाहरणामध्ये मालमत्ता खरेदी करता जे काही पैसे किंवा जो काही मोबदला दिलेला आहे तो वडिलांनी दिलेला आहे. बरं, वडिलांनी या मालमत्ते संदर्भात मृत्यूपत्र वगैरे काही जर केलेलं नसेल तर त्यांच्या निधनानंतर त्यांची जी काही मालमत्ता असेल किंवा त्यांच्या मालमत्तेमधनं घेतलेली जी काही मालमत्ता असेल त्यामध्ये सगळ्या वारसांचा हक्क निर्माण होतो. मग आता जेव्हा एखादी मालमत्ता एखाद्या व्यक्तीच्या मालमत्तेमधनं घेतलेली असते आणि त्या व्यक्तीचं निधन होतं तेव्हा ती मालमत्ता सगळ्या कुटुंबाची वडिलोपार्जित मालमत्ता ठरू शकते. कारण आपल्याकडचं कायदेशीर तत्व हे तसंच आहे. जेव्हा कुटुंबाच्या मालमत्तेतनं एखादी मालमत्ता घेतली जाते तेव्हा ती कौटुंबिक मालमत्ता ठरते किंवा एखाद्या व्यक्तीच्या उत्पन्नातनं मालमत्ता घेतली जाते पण ती व्यक्ती त्या मालमत्तेचं आपल्यानंतर काय व्हावं या संदर्भात काहीही तजवीज करत नाही तेव्हा त्या मालमत्तेमध्ये सगळ्या वारसांचा हक्क निर्माण होऊ शकतो. मग अशा वेळेला अडचण कुठे उभी राहते? तर समजा या वडिलांना दोन किंवा तीन अपत्य आहेत आणि त्यांनी एकाच्या नावावर ते खरेदीखत केलेलं आहे, तर आपल्याला असं मानायला लागतं की त्या वडिलांची खरंच अशी इच्छा होती की ती मालमत्ता त्या एका मुलालाच किंवा त्या एका अपत्यालाच मिळावी. पण तसं त्यांनी कुठेही मृत्यूपत्र वगैरे न केल्यामुळे आणि खरेदीखत आपल्या पैशांनी केल्यामुळे बाकी वारसांना त्याच्यात हक्क सांगता येतो. मग आता हे टाळायचं असेल, आपण ज्याच्या नावे मालमत्ता घेतली त्याचा त्यातील हक्क कोणीही हिरावू शकणार नाही याची खात्री करायची असेल तर काय करायचं? तर याच्याकरता आपल्याकडे दोन मार्ग आहेत. जर स्वकष्टार्जित मालमत्तेने कमवलेल्या पैशातनं जर अशी मालमत्ता घेत असेल तर ती मालमत्ता कोणाला मिळावी याचं स्पष्ट मृत्यूपत्र करून ठेवावं. किंवा याच्या पुढचा एक टप्पा जो अतिशय सुरक्षित आहे तो म्हणजे अज्ञान व्यक्तीच्या नावे थेट खरेदी करण्यापेक्षा आधी आपण ती आपल्या नावावर खरेदी करावी आणि मग त्या अज्ञान व्यक्तीच्या नावे ती बक्षीस देऊन टाकावी. बक्षीस एकदा आपण म्हटलं की बक्षीस हा एकच असा करार आहे ज्यामध्ये मोबदला नसतो, कारण ते विना मोबदला झालेलं असतं. मग अज्ञान व्यक्तीला उत्पन्न होतं का, त्यांनी या मोबदल्याचे पैसे कुठून आणले, मग ते कुटुंबाचे पैसे होते का, मग त्यामुळे ती मालमत्ता कौटुंबिक ठरते का, हे सगळे प्रश्न बक्षीसपत्राच्या बाबतीत उद्भवू शकत नाहीत. आणि अज्ञान व्यक्तीला जेव्हा बक्षिसाने मालमत्ता मिळते तेव्हा ती त्या सज्ञान व्यक्तीकडनं अज्ञान व्यक्तीकडे हस्तांतरित झालेली असते. बरं, ती बक्षीस देऊन टाकल्यामुळे त्यामध्ये वारसा हक्काचा दावा येण्याचा किंवा तो दावा यशस्वी होण्याची जी शक्यता आहे ती सुद्धा अत्यंत कमी असते. म्हणून अज्ञान व्यक्तीच्या नावे खरेदीखत करताना किंवा अज्ञान व्यक्तीच्या नावे आपण ती मालमत्ता घेताना त्या मालमत्तेचा त्याला निरंतरपणे उपभोग कसा घेता येईल, बाकी वारसांकडनं त्याला त्रास कसा होणार नाही याची खात्री करण्याकरता या सगळ्या मुद्द्यांची काळजी घेणं आणि वेळीच तजवीज करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. असा कोणताही करार तुम्हाला करायचा असेल तर त्यापूर्वी तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांच्याशी चर्चा करा. आपला हेतू नक्की काय आहे तो त्यांना सांगा, म्हणजे त्या अनुषंगाने ते तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील. तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर या बाबतीत माझ्याशी संपर्क करा. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.